अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवाला तुमच्याशी संवाद साधायचा आहे. तुमच्याजवळ काही वेळ असेल तर तो वेळ या व्हिडिओला द्या आणि हा संदेश संपूर्ण ऐका, कारण देव तुमच्याशी बोलण्यासाठी काहीतरी महत्त्वपूर्ण तुम्हाला सांगण्यासाठी तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आले आहेत. मनाने हरलेले आणि खूप काही संकटात असलेले त्यांच्यासाठी तारणहार म्हणून कार्य करणारे स्वामी समर्थ आज तुमच्याशी काही बोलत आहेत. माझ्या बाळा, आज तू कसा आहेस? मी तुला हे विचारत आहे कारण माझे तुझ्यावर प्रेम आहे आणि मला तुझी चिंता आहे. आज या संदेशासाठी मी माझ्या खास बाळाची निवड करतो आणि तो तू आहेस. बाळा, पुढील काही मिनिटे या संदेशाला दे. बाळा, मी तुझी निवड केली आहे ज्यांच्या इच्छा पूर्ण होणार आहे आणि त्यापैकी एक भाग्यशाली बाळ तू आहेस. तुझी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश शेवटपर्यंत ऐक. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, तू माझं बाळ असताना आणि मी तुझे माय बाप असताना तुला भीती कशाची? अरे, ज्यांच्यासोबत आम्ही असतो त्याला घाबरण्याची काहीही कारण किंवा आवश्यकता नाही. त्याच्या जगामध्ये कशाचीही घाबरण्याची आवश्यकता नाही. फक्त माझ्या मंत्रावर लक्ष ठेव की मंत्र तू नीट म्हणत आहेस का? श्री स्वामी समर्थ जप करत असताना तुझे मन एकत्रित होते का? जेव्हा तू तो मंत्र म्हणत असतोस तेव्हा तू माझ्यापर्यंत येतोस का? यावर लक्ष केंद्रित कर. बाळा, मी तुझ्यासाठी ते सर्व काही करत आहे. जेव्हा तुम्ही जप करता, नामस्मरण करता, तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्याजवळ अधिक येता. याचा विचार करा की मी तुमच्यापासून दूर नाही. तुम्ही जेव्हाही नामस्मरण करता तेव्हा क्षणार्धात तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचला पाहिजेत. यासाठी तुम्ही प्रयत्न करा. देव म्हणतात, तू या जगाचा विजेता आहेस, कारण सर्वात मोठी गोष्ट तुझ्याजवळ आहे, ते कोणाजवळ नाही. याचा मार्ग, चांगले कर्माचा मार्ग कितीही खडतर असला तरीही तो सर्व काही अशा आशीर्वादाने भरलेला असतो जिथे तुमच्यासाठी ते सत्य आहे, तो आनंद आहे आणि नेहमीच तो विजय तुमच्यासाठी ठेवलेला आहे. जर तुम्ही त्याकडे लक्ष देत नसाल तर तो विजय तुम्ही गमावू शकता.
देव म्हणतात, जो कोणी माझ्या मार्गांवर विश्वास ठेवतो, सत्याच्या मार्गावर चालतो, सत्याची कर्म करतो, चांगली कर्म करतो, त्याला निरंतर ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त होतात. तुमच्या मनातील त्या सर्व काही गोष्टी मी ओळखतो आणि विश्वासाने माझ्याकडे या, कारण मी तुमचा देव आहे, तुमच्यासाठी आशीर्वाद घेऊन आलो आहे. माझ्या बाळा, तू जर योग्य आहेस, तुझी सत्याची बाजू आहे, तर घाबरण्याची काहीही आवश्यकता नाही. अरे प्रत्यक्ष ज्या क्षणाला मी तुझ्या समोरही असेल तरीही तुला घाबरण्याची आवश्यकता नाही, कारण जेव्हा तुम्ही सत्याची बाजू धरता आणि सत्याच्या मार्गावर चालता तेव्हा कुणीही काय, देवही तुमचे काहीही बिघडवू शकत नाही. अरे माझ्या प्रिय बाळा, जेव्हा देवाचे आशीर्वाद येतात ना, तर ते सत्याच्या मार्गावरच येतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुला कुठेही हरवू देणार नाही किंवा तुला कुठेही भय वाटू देणार नाही. तू जे काही मागत आहेस ते मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे तुझ्या देवावर असलेली तुझी श्रद्धा आहे. तुझी श्रद्धा माझ्यावर आहे ना, विश्वास आहे ना, मग ते तू सर्व काही प्राप्त करशील. त्याला उशीर होणार नाही. अगदी काही काळ लागत असेल तर चिंता करत बसू नकोस. जे येत आहे ते तुमच्यासाठी चांगले आहे, ते तुमच्यासाठी आशीर्वादाने भरलेले आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वामींची आज्ञा आहे की तुम्ही हा संपूर्ण ऐकावा. या संदेशाला लाईक करा. या चॅनलवर पहिल्यांदा तुम्ही हे आध्यात्मिक संदेश ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊलीचा हा संदेश भाग्यवंत बाळांपर्यंतच पोहोचवल्या जात आहे. खूप काही निवडलेल्या भक्तांपैकी तुम्ही ते आहात ज्यांची इच्छा या चोवीस तासात पूर्ण होणार आहे, म्हणून भगवंताने संकेत म्हणून तुमच्यापुढे हा संदेश पाठवला आहे. तुमच्या प्रियजनांना किंवा तुमच्या नात्यातील जी कोणी व्यक्ती काही त्रास आहे, काही त्रासात आहे, त्यांच्याकडे हा दैवी संदेश पाठवा. त्यामुळे त्यांच्या हरलेल्या मनाला पुन्हा जागृती येईल आणि ते पुन्हा आपल्या जीवनातील लढाईला उभे राहू शकतील. देव त्यांना तो आधार देणार आहेत, देव त्यांना तो आशीर्वाद देणार आहेत. तुम्ही फक्त शेअर करा. देव म्हणतात, चांगले कर्म करण्यापासून मागे पुढे विचार करू नका. जेव्हाही तुम्हाला कुठली संधी चांगल्या कर्मांची मिळत असेल तर ते करा, कारण त्यातून मिळणारे पुण्य हे तुमच्या भाग्यात लिहिले जात आहे. देव म्हणतात, कधीही आंधळा विश्वास ठेवू नका, माझ्यावर विश्वास ठेवा तो डोळस, कारण तुम्ही आता आनंदाने परिपूर्ण होणार आहात. मी तुमच्यासाठी ते द्वार उघडत आहे ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे, इच्छा आहे. दैवी संदेश तेव्हाच तुमच्यापर्यंत येतात जेव्हा तुम्ही ते ऐकण्याचे सामर्थ्य बाळगता. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होण्याचा तो शुभ काळ जवळ येत आहे.
अरे बाळा, मी सतत तुझ्यावर लक्ष ठेवून आहे. तू काय करतोस, तुझ्या मनामध्ये काय विचार सुरू आहेत, तुम्ही तुमच्या कुटुंबाबद्दल कोणते विचार केले आहेत, तुम्ही तुमच्या मुलांबद्दल काय विचार करत आहात, किती काळजी घेत आहात, किती काळजीत आहात. तुम्हाला तुमच्या पैशांबद्दल, तुमच्या कर्जांबद्दल, तुमच्या आर्थिक समस्येबद्दल खूप काही प्रश्न पडलेले असताना आज मी तुम्हाला धीर देण्यासाठी आलो आहे की काळजी करू नका. पुढील काही काळात तुम्ही असे शुभ लक्षणं पाहू शकाल ज्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या संपू लागतील. देव म्हणतात, काळजी उरणार नाही इतके मी तुला देणार आहे. जर तुम्ही या क्षणाला देखील खूप काही काळजीत आहात तर काळजी विरहित जीवन जगणे सुरू करा. आनंदाने परिपूर्ण व्हा, कारण देव तिथेच आनंद पाठवतात जिथे देवाचे भक्त त्यांचे नामस्मरण करतात, त्यांच्यावर विश्वास ठेवतात आणि निरंतर चांगले कर्म करतात. तुमची जर चांगल्या कार्यासाठी निवड झाली आहे तर ते कार्य देवाने तुम्हाला निवडून दिले आहे, त्यात मन लावा. अधिक मन रमवण्यासाठी ते प्रयत्न करा, कारण तुम्हाला निवडून दिलेले कार्य हे तुमच्यासाठी आहे. त्यात तुम्ही अधिक प्रयत्न करावे, त्यात तुम्हाला अधिक यशाची हमी आहे. देव म्हणतात, प्रत्येकाला वेगळे वेगळे कर्म आपापल्या भाग्यात दिले आहे. प्रत्येकाचे भाग्य वेगळे आहे. नवऱ्याचे भाग्य बायकोशी जुळू शकत नाही आणि बायकोचे भाग्य नवऱ्याशी जुळू शकत नाही, कारण प्रत्येकाच्या मनातले विचार देखील वेगवेगळे आहेत. बाळा, प्रत्येक ठिकाणी जाताना जर तुम्ही पाहत असाल की प्रत्येकाने समसमान भाग्यात चमत्कार घडावेत तर तसे होणे नाही. प्रत्येकाच्या कर्मानुसार त्यांना फळ दिले जाते. जर तुम्ही विचार केला तर ते तुम्हाला कळून येईल की प्रत्येकाचे भाग्य वेगळे आहे, प्रत्येकाची इच्छा वेगळी आहे आणि प्रत्येकाचे देवाकडे येण्याचे कारणही वेगळे आहे. तेव्हा देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू हा संदेश एकांतात ऐकावा, कारण आज मी फक्त तुझ्याशीच बोलू इच्छितो. तू जेव्हा जेव्हा हे ऐकशील तेव्हा तेव्हा तुला माझे आशीर्वाद प्राप्त करण्यापासून कोणीही अडवू शकत नाही, कोणीही तुझ्या कार्यात मध्यस्थी करू शकत नाही, कारण तुझा देव प्रत्यक्षात आज तुझ्या पुढे येऊन उभा आहे. देव तुला आशीर्वाद देतो की तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब त्या आशीर्वादाने परिपूर्ण होणार आहे. बाळा, कधीकधी काही आशीर्वाद हे फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच असतात, मग ते इतर व्यक्तींसाठी नसतात. कारण इतर व्यक्तींनी ते चांगले कर्म केले आहेत का, ते चांगले विचार केले आहेत का, त्याचा विचार एखाद्याच्या मनातही शिरला नसेल, पण तू ते चांगले कर्म केले असेल. म्हणूनच आज मी तुझ्या पुढे आहे. बाळा, तुमच्या मनातील प्रत्येक वेदना, प्रत्येक दुःख आणि प्रत्येक त्रास दूर करण्यासाठी आज मी तुझ्या पुढे आहे.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू ज्या क्षणाला हा संदेश उघडला असेल त्या क्षणाला कित्येक भक्तांनी हा संदेश पाहण्यास घेतला असेल, पण प्रत्येकासोबत चमत्कार घडेल काय, होईल काय? बाळा, जेव्हा ते चमत्कार होण्याची वेळ येते तेव्हा मी कुणाची तरी निवड करतो आणि तो तू सुद्धा असू शकतोस. तू तुझ्या कर्मावर लक्ष केंद्रित केले आहे का? तुझ्या हातून काही चांगले कर्म घडले आहेत का? तू जर एखाद्या भुकेल्याला अन्न दिले आहेस का? ज्यावेळेस तो तहानाने व्याकुळ होता त्यावेळेस एखाद्याला तू पाणी दिले आहेस का? याचा मनोमन विचार कर आणि तूच ठरव की तुझ्या हातून आज या चोवीस तासात किंवा या अठ्ठेचाळीस तासात तू कोणते बरे चांगले कर्म केले आहेस. विचार कर आणि मला सांग. बाळा, जेव्हा मी तुमचे कर्म पाहतो तेव्हा तुमच्या दिशेने मी माझे चमत्कार पाठवतो. बाळा, कधीही कोणत्याही गोष्टीला उशीर लागत असेल तर तुम्ही मागितल्याही पेक्षा तुमच्या दिशेने खूप काही चांगले फळ येत आहे याचा विचार करा. कधीकधी तुम्ही मागत नसलेलेही तुमच्या दिशेने येते. मग ते तुमच्यासाठी तुमच्या आवडीचे असो किंवा नसो, ते कोण पाठवतं, ते कुठून येते याचा विचार केला आहे का? तुम्ही जर देवावर आणि देवाच्या या सृष्टीवर विश्वास करत असाल तर आत्ताच या ब्रह्मांडमयी चैतन्य स्वरूप स्वामी समर्थांचा नामघोषाचा श्री स्वामी समर्थ हा जप एकदा लिहा. तुम्ही जेव्हा हा लिहाल तेव्हा तुमच्या मनातील इच्छा प्रगट करा. स्वामी ती ऐकतात, तुम्ही केलेली प्रार्थना देखील ऐकतात. तुमचा जर स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल तर तुम्ही जी काही इच्छा प्रगट कराल ती या चोवीस तासात पूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी माऊली नक्कीच तुम्हाला देतील, यावर विश्वास ठेवा. तुमच्या मनाला त्या ठिकाणी केंद्रित करा, देवाचे स्मरण करा आणि आपल्या कर्मात अधिक मन रमवा. तुम्ही पाहाल की खरोखर तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडत आहे. तुम्ही इच्छिलेले तुम्हाला प्राप्त होत आहे, कारण देव तुमच्याकडे प्रसन्न दृष्टीने पाहत आहेत. निरंतर देवाचे नामस्मरण करत असताना आनंदी राहा, आनंदाने परिपूर्ण राहा. कुणाला जे काही तुम्ही आपल्या हाताने दान करत असाल तेव्हा प्रसन्न मनाने दान करा, कारण ज्या क्षणाला तुमच्या मनात ते दान करण्याची इच्छा जागृत होते ते क्षण, ती वेळ खूप महत्त्वाची आहे. त्या क्षणाला देव तुम्हाला आज्ञा करतात आणि ते कार्य तुमच्याकडे सोपवतात आणि तुम्ही जर प्रसन्न मनाने ते केले तर तुम्ही अधिक पुण्याचे भागीदार होता. जर तुमच्या मनात कधी काही काही थोडेही जर तुम्हाला दान करण्याची इच्छा व्यक्त झाली असेल, एखाद्या प्राणीमात्रांना असो किंवा पशुपक्ष्यांना असो किंवा गाईला काही खाऊ घालणे असो, हे तुमच्या मनात येताच तुम्ही ते कर्म पूर्ण केले की त्यातून मिळणारा आनंदही तुम्हालाच आहे. त्याचप्रमाणे देव सांगतात, जेव्हा जेव्हा तुझ्या मनात चांगले विचार येतात तेव्हा ते कार्य लवकर करून टाक.
वाईट शक्ती तुमच्या मनात काही वेगळे विचार देईपर्यंत तुमच्या हातून ते पुण्याचे कर्म घडून जाणे आवश्यक आहे. जेव्हा जेव्हा देवाचे नामस्मरण करता तेव्हा तेव्हा वाईट शक्ती तुमच्या जवळही येत नाही. ते वाईट विचार देखील, नकारात्मक शक्ती देखील तुमच्या आजूबाजूला फिरकत नाही. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल, दैवी शक्तीवर विश्वास असेल तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा. स्वामी शक्तींनी तुम्हाला अद्भुत चमत्कार कधी पाहिले असतील, दाखवले असतील तर तुम्ही होय म्हणा. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त केले असतील तर होय म्हणा. आणि स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास माझा माझ्या स्वामींवर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. दैवी चमत्कार तुमच्यासोबत घडतील. तुम्ही जी काही इच्छा प्रकट केली आहे ती स्वामी पूर्ण करतील. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती करून देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.